जय श्रीराम मंडळी, आज आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये फक्त 5 मिनिटाच्या आत chocolate syrup recipe बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे ही. ह्याला आपण chocolate sauce म्हणू शकतो. या सिरपची चव अगदी बाजारात मिळणाऱ्या chocolate सिरपसारखीच लागते. तुम्ही जर हे सिरप एकदा बनवलात ना तर परत कधीच विकत प्रिझर्वेटिव्ह सिरप वापरणार नाही याची मी खात्री देते. चला तर मग बघूयात हे सिरप कसं तयार होतं. इथे मी बाउलमध्ये अर्धा कप कोकोआ पावडर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप आणि वरती 2 चमचे पिठी साखर टाकायची आहे. 2 चमचे आपल्याला इथे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता आपण हे कोरडे जिन्नस चांगलं मिक्स करून घेऊया. इथे मी हे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम जास्त दूध यात टाकायचं नाही. थोडं दूध टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून आपल्याला यात दूध टाकायचं आहे. 5 मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते आणि खूप सोपी रेसिपी आहे. काहीच मेहनत लागत नाही ही रेसिपी बनवायला. तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही की तुम्ही हे सिरप घरी स्वतः बनवलात. सेम बाजारात मिळणाऱ्या सिरपसारखीच याची चव लागते. आता इथे मी 1 कप दूध टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. शक्यतो आपल्याला पसरट पॅन वापरायचा आहे, म्हणजे ही प्रोसेस पटकन होते. आता आपल्याला हे मिश्रण छान कमी गॅसवर उकळून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपल्याला हे सिरप छान शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बिलकुल कमी जास्त करायची नाहीये. हे सिरप बनवताना आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आता हे सिरप घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून 1 ते 2 मिनिट आपल्याला हे सिरप छान शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता सिरपची कन्सिस्टन्सी. इथे आपलं सिरप बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. मी गॅसचे फ्लेम ऑफ करून घेते. आता यात आपल्याला बटर टाकायचं आहे. इथे मी अमूल बटरचे 2 पीसेस घेतलेले आहेत. बटर टाकल्यामुळे ना आपलं हे chocolate syrup मस्त शायनी होते, छान चकाकी येते ह्या सिरपला, त्यामुळे आपण इथे बटर वापरलेलं आहे. आता यात मी चमचाभर chocolate इसेन्स टाकून घेते आणि हे आता आपण छान मिक्स करून घेऊया. आता इथे एक मी महत्त्वाचं सांगते, ते म्हणजे हे सिरप जसं गार होईल तसं तसं घट्ट होत जातं. त्यामुळे आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये सिरप हवं आहे त्याच कन्सिस्टन्सीनुसार हे उकळून घ्यायचं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मस्त वास येतोय आपल्या ह्या chocolate सिरपचा. आणि इथे आपलं फ्रेश बिना प्रिझर्वेटिव्ह घरच्या घरी 5 मिनिटाच्या आत बनवलेलं chocolate syrup तयार आहे.
तुम्ही ह्या सिरपची कन्सिस्टन्सी बघू शकता, चकाकी बघू शकता. एकदम परफेक्ट बाजारात मिळणाऱ्या सिरपसारखंच हे सिरप तयार झालेलं आहे. एकदा हे सिरप नक्की ट्राय करून बघा. तुम्ही विकतचं प्रिझर्वेटिव्ह सिरप कधीच वापरणार नाही याची मी गॅरंटी देते. हे फ्रेश chocolate syrup तुम्ही milkshake, coffee, pancake, normal cake अशा ज्या ठिकाणी तुम्ही विकतचं सिरप वापरता त्याऐवजी तुम्ही हे फ्रेश होममेड chocolate syrup वापरू शकता. I hope तुम्हाला आजची ही होममेड साधी सोपी टेस्टी chocolate सिरपची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.